सीबीएससी पॅटर्नमधील इयत्ता दहावीचा निकाल नुकताच जाहीर झाला. या निकालात लातूरची कन्या सई सुळ ही घवघवीत यश संपादन करीत नव्याण्णव पॉईंट सहा टक्के गुण मिळवत तिने लातूरच नव्हे तर मराठवाड्यातून प्रथम येण्याचा बहुमान पटकावला. सई ही शहरातील पोद्दार इंटरनॅशनल स्कूलची विद्यार्थिनी. सईचे वडील अजय सुळ हे अभियंता तर आई आयुर्वेदिक डॉक्टर आहे. सईच्या यशाबद्दल डॉ राहुल सुळ, डॉ ज्योती सुळ, प्राचार्य गिरीधर रेड्डी, उपमुख्याध्यापक ज्योती निम, रेहमान शेख आदींनी तिचे कौतुक केले. सहकार महर्षी दिलीपराव देशमुख यांनी आशियानावर बोलवून तिचे कौतुक केले. सई सुळवर सर्वत्र अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. तिचे या यशाबद्दल सर्वत्र कौतुक होत आहे.
मित्रांनो नमस्कार, मी गोपाळ कुळकर्णी, माध्यम वृत्तामध्ये आपलं स्वागत आहे. नुकताच दहावीचा निकाल लागलेला आहे. या दहावीच्या निकालासंदर्भामध्ये आज एका कन्येने, लातूरच्या कन्येने घवघवीत यश प्राप्त केलेले आहे. सई सुळ तिचं नाव आहे. सई सुळ ही पोद्दार इंटरनॅशनल स्कूलमध्ये दहावीमध्ये होती. तिने लातूरमध्येच पहिला क्रमांक मिळवलेला असा नाही तर पूर्ण मराठवाड्यामध्ये तिनं प्रथम क्रमांक मिळवलेला आहे. तर त्या तिच्या या यशाबद्दल आपण आज तिच्याशी बातचीत करणार आहोत. वास्तविक पाहता तिचे आईवडील सुशिक्षित आहेत. आई डॉक्टर आहे, वडील अभियंते आहेत आणि काका काकी देखील डॉक्टर आहेत. अशा या उच्च शिक्षित कुटुंबामध्ये वाढलेली सई तिच्या या यशाबद्दल आज आपण तिच्याशी चर्चा तर करणारच आहोत. परंतु तिने हे यश कसे संपादन केले, त्या यशामागे तिच्या कोण प्रोत्साहन दिलं तिला आणि आगामी काळात ती काय घडणार आहे, तिला काय व्हावं असं वाटतं, याबद्दल आज आपण तिच्याशी संवाद साधणार आहोत. चला तर आता जास्त वेळ न घालवता सईशी आपण गप्पा मारणार आहोत. नमस्कार, अभिनंदन सई तुझं माध्यम वृत्तामध्ये तुझं मनापासून स्वागत आहे.
धन्यवाद.
तर तो आमच्या प्रेक्षकासाठी सांग तू की तुला हे यश कसं मिळालं आणि कोणत्या तू शाळेमध्ये होतेस आणि तुला किती मार्क मिळाले?
मी पोद्दार इंटरनॅशनल स्कूल लातूरमध्ये होते. मला ninety nine point six zero percent आले आहेत ब टेन्थ सी बी एस ई बोर्डमध्ये.
अच्छा, हं.
आणि ह्याचा जो राज जो आपण म्हणतो ते कन्सिस्टन्सीच आहे.
हं, हं.
मी जास्त काही केलं नाही, फक्त कन्सिस्टंटली एक वर्ष व्यवस्थित अभ्यास केला, पाच सहा तास.
अच्छा.
हां.
मग तू पोद्दारमध्येच आठवीपासून होतीस का पूर्वी कुठल्या शाळेला होतीस?
पाचवीपासून मी पोद्दार लातूरमध्ये होते आणि पोद्दारपासून पोद्दारमध्ये मी सेकंडपासूनच आहे.
अच्छा.
आता ट्रान्सफर होत होती बाबांची.
हं, हं.
लातूरमध्ये आम्ही फिफ्थपासूनच, मग आधी नाशिक, नांदेडला असं होतो.
अच्छा.
हां.
मग तुझ्या घरामध्ये मुल तू मोठी तूच आहेस ना?
हो.
आणि भाऊ?
हां, भाऊ आहे छोटा.
भाऊ लहान आहे छोटा.
हो.
तर घरामध्ये एकंदर कौटुंबिक वातावरण, शैक्षणिक वातावरणच आहे तुझ्या, म्हणजे दुसरं टेन्शन अभ्यासाचं टेन्शन कोणतंच नव्हतं.
हो, नक्कीच. नाही.
तर हे अभ्यास करताना तुला घरामध्ये कुणाकुणाचं प्रोत्साहन मिळालं?
घरामध्ये सगळ्यांचंच प्रोत्साहन होतं. यासोबतच माझी काकू, काका व आत्या, आई डॉक्टर आहेत, यांच्याकडून मला खूप चांगलं मोटिवेशन मिळालं आणि त्यासोबतच मला प्रेरणा मिळाली डॉक्टर बनण्याची.
हं. अच्छा. नाही, तुला कशासाठी हा प्रश्न विचारला, कारण आई वडील सतत व्यस्त असतात आपल्या आपल्या कामामध्ये, तर त्यांना वेळ देता येत नाही तुझ्याकडे, तरी तू स्वतःहून अभ्यास करत होतीस.
हां.
लहानपणापासून तुला अभ्यासाची आवड आहे का?
हो.
काय बनावं असं वाटतं पुढे?
डॉक्टर बनायचं आहे.
अर्थात डॉक्टरच, कारण घरामध्ये सगळे डॉक्टर्स आहेत तुझ्या. Okay okay. तर शाळेमध्ये तुला कोणी कोणी मार्गदर्शन केलं? म्हणजे आता जे हे तुझं यश उत्तुंग यश आहे, या यशामागे तू कुणाला हे करणार आहेस, श्रेय कुणाला देणार आहेस?
माझं यश हे फक्त माझ्यामुळे आलेलंच नाही आहे. ते आमचे principal sir Giridhar Reddy sir, vice principal Jyoti Nim ma'am व Rehman sir, coordinator Mandade sir व क्लास टीचर निलेश सर आणि तोडकर सरांची नेटिझन्स अकॅडमी, या सगळ्यांचं मिळून व माझे आई बाबा, पेरेंट्स, फॅमिली मेंबर्स, फ्रेंड्स, जसं रेनबोचे सेवन कलर्स मिळून एक ब्युटिफुल रेनबो होतं, तसंच हे यश माझं त्या या सगळ्यांमुळे पॉसिबल झालं.
अच्छा. मग तू अभ्यास कशा पद्धतीने करत होतीस? किती तास अभ्यासाला देत होतीस? केवळ अभ्यास करत होतीस का खेळायला जात होतीस किंवा इतर मैत्रिणीमध्ये गप्पा मारायला जात होतीस, काय?
नाही नाही, दहावीच्या सुरुवातीला तर तेवढा फक्त अभ्यास नाही केला, बाकीच्या स्पोर्ट्समध्ये वगैरे पण थोडीफार होते, पण जसे जसे बोर्ड्स आले थोडं दोन तीन महिन्याआधी मग व्यवस्थित अभ्यासाला सुरुवात केली, वेळ वा वाढवला.
अच्छा. तर आम्हाला वाढवला असा अभ्यास.
हां.
तर आम्हाला एक उत्सुकता अशी आहे तुझ्याकडनं जाणून घेण्याची की केवळ फक्त पुस्तके म्हणजे पुस्तक वाचन, अभ्यास करणे एवढंच छंद आहे तुझा, काही तर कुठले छंद आहेत तुला आणखी?
नाही, मी गिटार पण वाजवते.
अरे वा, क्या बात आहे. आणि गिटार आहे आता?
नाही, आत्ता तरी नाही आहे.
<laughs> बरं बरं. म्हणजे गिटार म्हणजे घरच्या घरी तू शिकलीस का कुणाकडे जाऊन?
मी नाईन्थमध्ये क्लासेस केले होते.
वा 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 वा.
हां.
म्हणजे संगीताची आवड आहे तुला.
हो.
छान. डॉक्टर म्हणजे केवळ पारंपरिक पद्धतीचा डॉक्टर व्हावं असं वाटतं का स्पेशालिस्ट कुठल्या ह्याच्यात करायचं तुला इच्छा आहे?
स्पेशालिटी करायची आहे. चा चालू आहे तोच विचार आता.
सुरुवातीला पहिल्यांदा बारावीमध्ये जाऊन तू आधी ॲडमिशन एम बी बी एसला घेणे हे हे तुझ्यापुढे ध्येय आहे.
हां. हो. हां.
अच्छा. आता विद्यार्थी म्हटले की अभ्यास करताना टेन्शन येतं त्यांना, यश अपयश हे शेवटी येतच असतं प्रत्येकात, सगळेजण गुणवंत होऊ शकत नाहीत.
हं. हो ना.
अपयशाने खचून जाणारे विद्यार्थी देखील आपण पाहिलेले आहेत. मग ते आत्महत्यासारखा का मार्ग स्वीकारतात किंवा डिप्रेशनमध्ये जातात.
हं.
तर अशा या तुझ्या मित्रमैत्रिणीला तू काय सांगणार आहेस?
मार्क मार्क सगळे काही नाही आहेत. मार्क सगळं काही नाही आहेत. अशा खूप अदर फील्ड्स पण आहेत. जसं स्पोर्ट्समध्ये खूप चांगलं करिअर आहे. त्यासोबतच पेंटिंग, आर्ट हे हे पण खूप चांगले करिअर ऑप्शन्स आहेत. तर अभ्यासा अभ्यास केला की सगळं काही होतं असं नाही आहे.
वा, म्हणजे सईने असा संदेश दिलेला आहे की केवळ मार्कवान बनू नका, गुणवान बना.
हां. हो, नक्कीच.
तर केवळ किंवा यश मिळालं म्हणून त्याचं हे करू नका आणि अपयश मिळालं म्हणून खचून जाऊ नका, असा तिनं समस्त मित्रमैत्रिणींना संदेश दिलेला आहे.
हो ना.
एकूणच अलीकडे पुस्तक वगैरे वाचन आहे का तुला? आवड आहे का पुस्तकाची किंवा वृत्तपत्र वाचतीस का तू?
पुस्तकं वाचते मी.
कोणतं वा अलीकडच्या काळात कोणतं वाचलंस?
अब्दुल कलामांचं विंग्स ऑफ फायर.
वा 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 वा.
हां. ते फार छान पुस्तक आहे. तुम्हीही वाचा नक्की.
हो, आहे माझ्याकडे पुस्तक ते.
हां.
<laughs> आणि एकंदर तुला कोणती भाषा आवडते मराठी व्यतिरिक्त?
मराठी तर मायभाषाच आहे, पण त्या व्यतिरिक्त म्हटलं तर इंग्लिश चांगली आहे.
अच्छा, आता संगीतामध्ये तू गिटार वाजवतेस, बरोबर आहे?
आवडते ती. हां.
पुस्तक तर वाचतेस तू, अभ्यास तर करतेस, पण या व्यतिरिक्त आणखी कुठं कुठला छंद तुला जोपासायचा राहून गेला का, की बाबा आपण ग गायन कलेमध्ये थोडं करिअर करायला पाहिजे होतं, किंवा इतर कुठलं वाद्य वाजवायला पाहिजे होतं, किंवा अजून कुठले खेळायला पाहिजे होतं, असं तुझ्या डोक्यात काहीतरी लहानपणापासून असेल ना?
हं. अ, हां, नाही लहानपणी लहानपणापासूनच मी सगळंच काही केलेलं आहे. डान्समध्ये पण मी होते. स्पोर्ट्समध्ये पण बास्केटबॉल, बॅडमिंटन मी खेळलेलं आहे. मग आता असं काही नाही राहिलं, पण तरी मला फ्लूट वाजवायची आहे, बासरी वाजवायची अजून.
वा, म्हणजे आणखी हे सराव करायचा आहे त्याचा तुला आवड आहे.
हां, राहिलंय ते.
वा वा. आम्हाला एक अशी माहिती आहे की तुला तुझ्यावर तुझी आजी खूप प्रेम करते.
हो.
आजीचं तुझं दोघांचं मेतकूट चांगलं जमतं.
हां.
अच्छा, मग अशी आम्ही मुलाखती घेण्यासाठी तुझ्याकडे येणार होतो त्यावेळेस आजीसोबत बाहेर देखील गेली होतीस.
हां.
तर आईचा तुला कशा पद्धतीचा सपोर्ट मिळत गेला? आजीचा, सॉरी आजीचा
आजीचा बरं अ, चंद्रकला सुळ.
आजीचं नाव सांग सुरुवातीला.
तर या आजीचा कुठ कशा कशा पद्धतीने तुला सपोर्ट मिळतो? म्हणजे कश आता कसं असतं घरामध्ये, पूर्वी एकत्र कुटुंब व्यवस्था असली की सगळे आजी आजोबा असे सगळे राहायचे घरामध्ये. ते नातवांना गोष्टी सांगायचे, खेळवायचे, एक टेन्शन म्हणजे वास्तविक आता तुझे आई वडील दोघंही बाहेर असतात, घरात आजीच असते.
हो. आई पण असते.
हां, आजी आई पण असते. ओके.
हां.
तर आई आणि आजीचं तुला कसं सपोर्ट असतो किंवा कशा पद्धतीने मार्गदर्शन करतात ते तुला? का सारखं तुला अभ्यास कर अभ्यास करून मागे लागतात?
नाही, नाही, अजिबात नाही. अ, मी शेवटी शेवटी तर खूप अभ्यासातच मग्न होते. असा अ, रात्री उशिरा झोपायचे किंवा सकाळी लवकर उठायचे. माझी आई माझ्यासोबत जागीच असायची. जेव्हा मी नाही झोपायची तेव्हा तिची पण झोप नस नसायचीच आणि मग आजी पण सारखं म्हणायची, "काय हे तुझं आता खूप झालं, झोप आता जरा." आणि अ, खाण्यापिण्याकडे पण खूप व्यवस्थित लक्ष दिलं. त्यासोबतच माझी आईकडची अ, आजी शोभा काळे, त्यांनी पण मला खूप अ, चांगल्या प्रकारे गाईडन्स केलं की हे कर, ते कर असं. आणि माझी मावशी पण, तिने पण मला अ, खूप मोटिवेट केलं.
वा वा. आता मुलाखतीच्या शेवटच्या भागाकडे आपण वळत असताना तुला समस्त मित्रमैत्रिणीला काय आव्हान करावं असं वाटतं?
हं. अ, या परीक्षेत असं नाही आहे की सगळ्यांनाच खूप चांगलं यश मिळालं आहे. बरेच काही जण असे आहेत ज्यांना थोडंसं अपेक्षेपेक्षा कमी काही मार्क्स आले, तर खचून जायची अजिबात गरज नाही. खूप चांगले अदर वेज आहेत, ते तुम्ही ट्राय करा, नक्कीच तुम्हाला यश भेटेल.
वा, खूप खूप धन्यवाद. आणि तुझ्या भावी वाटचालीस आमच्या मनापासून शुभेच्छा आहेत. तू अशीच उत्तुंग भरारी करत यश मिळवत जाव ही आमची तुला शुभेच्छा आहेत.
हो.
धन्यवाद.
धन्यवाद.
नमस्कार, मी अजय सुळ. खरं तर अ, मी अ, महावितरणमध्ये अतिरिक्त कार्यकारी कार्यकारी अभियंता स्थापत्य या पदावर कार्य कार्यरत आहे. आज अ, म्हणजे अ, सईचा म्हणजे सी बी एस ई बोर्डातून अ, दहावीला नव्याण्णव पॉईंट सहा टक्के घेऊन अ, मराठवाड्यातून प्रथम क्रमांक मिळालेला आहे. खरं तर या यशाबद्दल मी सांगायचं झालं तर सई स्वतःच म्हणजे एवढी हार्ड वर्कर आहे की म्हणजे तिने जे वर्षभर कष्ट केले त्याचं ते तिला फळ मिळालं असं मी म्हणतो. आणि अ, या तिच्या यश मिळण्याच्या पाठीमागे खरा मोठा वाटा म्हटलं तर माझ्या मिसेसचा अमिताचाच आहे. कारण अ, मी पाहिलं की बऱ्यापैकी म्हणजे ती अ, सईला अ, म्हणजे आता तिच्या अ, आरोग्याबद्दल एकदम म्हणजे सतर्क राहिलेली आहे. म्हणजे ती तिचं काम करत असताना सई सतत काम करत राहायची, म्हणजे तिचा अभ्यास वगैरे वगैरे, त्यासोबत तिचं आरोग्य व्यवस्थित ठेवणं, म्हणजे ती व्यवस्थित सकाळी शाळेतून जाताना परिपूर्ण डब्बा देणे, पुन्हा दूध वगैरे इतर गोष्टी सगळ्या म्हणजे अ, आहे ते सगळं तिने विशेष लक्ष देऊन पुरवलं आहे आणि त्यामुळे सईनी हे यश मिळवलं असं मी म्हणतो आणि तिला मी पुढील ह्याच्यासाठी शुभेच्छा देतो. सर.
नमस्कार, मी अमिता अजय सुळ, सईची आई. मी एक आयुर्वेदिक डॉक्टर आहे आणि अ, सुरुवातीला म्हणजे मी प्रॅक्टिस करायचे, पण सईमुळे नंतर मी असा निर्णय घेतला की पूर्ण वेळ घरीच राहायचं, अ, सईला वेळ द्यायचा. मग ती सई आधीपासूनच पहिल्या तीनमध्येच असायची आणि तिला आधीपासूनच पुस्तकांची, अभ्यासाची अशी आवडच आहे. आणि दहावीच्या वर्षात तर इतका तिचा प्रवास अ, सुरुवातीपासून शेवटपर्यंत एकदम असा सुंदर प्रवास, एकदम <clears throat> म्हणजे
सुंदर.
आपल्याला एडिट करता येतं.
ठीक आहे ना.
नाही नाही खूप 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 तिने हार्डवर्क केलं.
बघा, आई अक्षरशः भावना वेळ झालेल्या आहेत सईच्या, म्हणजे हे वास्तविक आता आनंद अश्रूच येते. तर कुठल्याही आईला आपली मुलगी एकदम असं चांगल्या पद्धतीने उंचीवर जावं असं वाटत असतं आणि ते घडवताना काय खस्ता खाव्या लागतात त्या माऊलीलाच माहीत असतं. त्यामुळे अनावतपणे त्यांच्या डोळ्यामध्ये आनंद अश्रू तरळलेले आहेत. कंटिन्यू करा.
हो हो नक्कीच नक्कीच. ती अ, म्हणजे आम्हा आम्हाला तिचा अभ्यास बघून आम्हाला त्रास म्हणजे वाटायचं की तिच्या तब्येतीचं कसं होईल, तिला म्हणजे किती अ, कारण तिने अ, शेवटी शेवटी तर रात्रीचं जेवण देखील तिने बंद केलं होतं.
हो,
का तर म्हणजे असं झोप झोप येईल, अभ्यास होणार नाही वगैरे असं असं आम्ही तिला खूप समजावून सांगायचो. त्याचप्रमाणे आमची पूर्ण सुळ फॅमिली, सासू सासरे, काका काकू, आत्या तिची, पूर्ण पूर्ण सुळ फॅमिली, काळे फॅमिली, सगळ्यांनी सगळ्यांनी तिचं पूर्ण सांत्व वेळोवेळी तिचं सांत्वन केलं. तू फार टेन्शन घेऊ नको, छान अभ्यास कर, छान होईल, सगळं व्यवस्थित होईल. आणि सर म्हटल्यासारखं शेवटी तिचं तिचंच तिने म्हणजे तिला फार असं काही सांगायची किंवा काही हे करायची काही आवश्यकताच नाही. फार तिने तिचं म्हणजे हे जे आजचं यश आहे त्याला बऱ्यापैकी ती स्वतःच म्हणजे तिचं हार्डवर्क जबाबदार आहे. आणि आम्हाला सगळ्यांना फार आनंद आहे सर, आणि आपणही आलात, आपण सईचा व्यवस्थित इंटरव्ह्यू घेतला, त्याबद्दल आपले खूप खूप आभार.
आभार आभार. येस.
नमस्कार, मी प्राध्यापक सर्जेराव काळे. सई ही माझी नात आहे आणि सईने पहिल्यापासून तिच्या स्वभावातच हे कष्ट हे घेण्याची तिची क्षमता आहे आणि या कष्टाचं तिला तिच्या आईवडिलांनी, तिच्या आजी आजोबांनी जे काही मार्गदर्शन केलं, वेळोवेळी वेळ दिला, त्यामुळेच त्यालाही तिलाही यश संपादित केलं. एवढ्यापुरतं मी सातत्याने तिला अभ्यास करतानाच म्हणायचो किंवा फोनवर म्हणायचो की सृष्टी देशमुख गुजरात, जी की आज कलेक्टर आहे, तुला ते बनायचं, अशा प्रकारची सतत तिला प्रेरणा दिली.
कुठे प्राध्यापक मग कुठे काम करतात?
बलभीम कॉलेज बीड.
अच्छा,
मी आता रिटायरमेंट झाली. माझे दोन तीन हायस्कूल, दोन तीन ज्युनियर कॉलेज आहेत.
ओके.
सांगा तुमचं नाव वगैरे.
माझं नाव शोभा काळे. सई ही माझी मुलीची मुलगी आहे. ती लहानपणापासून खूप चंचल. तिला एखादी गोष्ट सांगितली की ती परत परत ते सांग, हे सांग, तिच्या बरोबर लक्षात राहायचं. ती मला तिला काय सांगावं ते कळत नव्हतं. तिला एक सांगितलं की ती पुढचं सांगायची. लहानपणापासून मी म्हणायची, तू खूपच मोठी होणार, आता मला तुला काय सांगावं हेच कळत नाही, असं मला वाटायचं.
मी चंद्रकला सुळ, सईची आजी आहे. सई खूप अभ्यास करायची. तिनं असं जेवणसुद्धा करत नव्हती, <laughs> एवढा अभ्यास करायची. तिला आम्ही सारखं रागवायचं, पण तिनं करायचं तेच करायचं. रात्रभर जागायची, जेवण नाही काही नाही. मग रात्री तिच्या मम्मीला उठवायची. तिनं त्या टाईमला तिला करून द्यायचं काही पण. पण तिनं खूप अभ्यास केली, खूप मेहनत घेतली तिनं. आम्हाला तिची गॅरंटी होती, ती पहिली येणारच आहे म्हणून. <laughs> ठीक आहे, धन्यवाद.
ज्यावेळेस निकाल लागला त्यावेळेस सर्वात प्रथम तुम्हाला कळालं की आपली नात एकदम हे आलेले आहे,
हो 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 खूप खूप खुशी झाली, एवढा आनंद झाला. <laughs> असं म्हणजे खूप हे झालं, म्हणजे रडायला पण आलं मला. केवढी एवढी एवढी सई होती आणि कशी एवढी मोठी झाली. <laughs> तिनं खूप माझ्या अंगावर होती.
म्हणजे ते वा वा
तिनं रात्री सुद्धा उठून तिच्या आईला खाली आणून सोडायला लागायचं, आजीकडे जायचं म्हणून, एक वाजता दोन वाजता.
हम्म.
<laughs>
म्हणजे नातीचं आणि आजीचं एकदम चांगलं जमतं एकदम.
हो एकदम. आता सुद्धा आलं की ती गळ्याला पडते एवढं पकडून. <laughs> तिला खूप हे वाटते माझ्याबद्दल.
आई वडील रागवतात तिला, त्यावेळेस ती आजीला सांगते का की मला बाबा हे करते वगैरे असं?
नाही, ती असं कोणाचं कोणाला सांगत नाहीये.
नाही म्हणजे अभ्यास कर वगैरे म्हणून त्यावेळेस हे करत.
नाही नाही नाही, तसं काय नाही. ती करते, तिला सांगायची गरजच नाही कोणी. ती मनाचा अभ्यास करते.
म्हणजे मैत्रिणीसारखं तुमचं दोघांचा नात नातं आहे.
हो हो, मैत्रिणीपेक्षा जास्त आहे आमचं. <laughs> खूप आहे.
सईनं पुढं काय हवं असं वाटतं तुम्हाला?
सईला हे वाटते, कोथिंबीर वडी आवडते.
नाही काय तिनं बनावं?
हा, तिला का नाही, तिच्या मनावर आता, तिची इच्छा.
नाही घरामध्ये तसं डॉक्टर.
ते आता आमच्या घरात सगळे डॉक्टर इंजिनियर्स आहे, पण तिला डॉक्टर होऊ द्यायचं, पण नंतर माझी अपेक्षा आहे तिनं कलेक्टर व्हावं असं.
वा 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 वा
<laughs> तिला परीक्षा द्यायला लावणार आहे मी नंतर.
वा, शुभेच्छा तुम्हाला.
हो हो.
बरोबर हे.